नमस्कार, इथे मी एक मुळा बारीक किसून घेतलेला आहे आणि पिळून घेतलेला आहे.
आता यामध्ये घालायची आहे आपल्याला भिजवलेली मूग डाळ. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायची आहे.
थोडा लिंबाचा रस पिळायचा आहे. फोडणीमध्ये एक चमचा तेल, मोहरी, एक मिरची बारीक कट केलेली आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. तुम्ही यामध्ये कच्ची मिरचीही घालू शकता. इथे मी फोडणी मिरची फ्राय करून घेतली आहे. आता फोडणी यावर घालूयात कोशिंबीर छान मिक्स करून घेऊयात.
आणि
कोशिंबीर फार मस्त झालेली आहे, नक्की ट्राय करा. आपण जाता जाता प्लीज एक लाईक करा.